ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti T V Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक.
सत्यशोधक समाज स्थापनेच्या एकशे एक्कावन्नाव्या शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त सत्यशोधकांचे अंतरंग क्रमशः एकोणसाठ प्रसिद्ध केले आहे. या पुस्तिकेत महात्मा फुले यांच्या जीवनकार्याचा आढावा घेतला आहे. या पुस्तिकेत महात्मा फुले यांच्या अनुयायांच्या नावाचा नामनिर्देश करण्यात आला आहे. इसवी सन एकोणीसशे वीस साली अनंतराव पालकर यांच्या मातोश्री सावित्रीबाई गवंडी पालकर यांचं निधन झालं. सावित्रीबाईंची उत्तरक्रिया अनंतरावांनी सत्यशोधक शास्त्री धर्माजी रामजी डुंबरे यांच्या हस्ते केली. अधिवेशन चळवळ प्र अत्यंत प्रवाही जोमात असताना अनंतराव गवंडी अधिवेशनाला उपस्थित नसल्याचं चित्र दिसते. गटकळ बाळाभाऊ पाटील, मृत्यू सुमारे एकोणावीसशे साठ. सत्यशोधक बाळाभाऊ पाटील गटकळ हे मौजे मातेरेवाडी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक येथील सत्यशोधक होते. त्यांचं शिक्षण बेताचेच झालेले होते. बाळा पाटील हे पिंपळगाव बसवंत येथील गणपतराव दादा मोरे यांच्या संगीत जलशात काम करीत असत. ते उत्कृष्ट नकलाकार होते. प्रेक्षकांना ते सतत हसवत ठेवायचे. खेळ समाप्तीनंतर प्रेक्षक त्यांना आनंदानं चार्ली चॅपलिन म्हणून हाक मारायचे. बाळा पाटलांनी स्वतःच्या अभिनयाची पूर्ण ताकद लावून जलाशयात जलशातील मराठवाड्याची मारवाड्याची भूमिका अजरामर केली. अशा या जलशा कलावंताचं सुमारे एकोणीसशे साठ साली मातेरेवाडी येथे निधन झाले. संदर्भ एक. जगदेवराव नामदेवराव शिंदे, मौजे मातेरेवाडी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक यांची मुलाखत, पाच अकरा दोन हजार अकरा. गणोरकार गंगाराम बाळाजी. गणोरकार गंगाराम बाळाजी हे करजगाव, तालुका नवीन चांदूर बाजार, जिल्हा अमरावती येथील चौधरी वानखेडे समकालीन एकबिनीचे सत्यशोधक होते. इसवी सन एकोणावीसशे साली विदर्भातील पहिली सत्यशोधक शाखा करजगावी स्थापन झाल्यावर या शाखेच्या प्रचाराने प्रभावित होऊन गणोरकार सत्यशोधक झाले. त्यांनी पुढे आपल्या सत्यशोधक कार्याचा एवढा झपाटा वाढविला की सन एकोणावीसशे बारामध्ये विदर्भातील या पहिल्या शाखेचे ते उपाध्यक्ष झाले. पुढे एकोणावीसशे चौदा साली ते करजगाव शाखेचे अध्यक्ष झाले. इसवी सन एकोणावीसशे अकरामध्ये सत्यशोधक अधिवेशन आयोजनाला प्रारंभ झाला. गणोरकार आरंभापासून अधिवेशनात चळवळीत सहभागी होताना दिसतात. अधिवेशनात करजगाव शाखेचा वर्षभराचा रिपोर्ट मांडताना दिसतात किंवा ठराव सत्रात ठराव मांडताना दिसतात. पुणे येथील सत्यशोधक समाजाच्या पहिल्या अधिवेशनात सत्यशोधक समाजाच्या सदस्यांमध्ये ऐक्य, प्रेमभाव वृद्धिंगत करणे आणि समाजाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी कार्यरत राहणे हा महत्त्वाचा ठराव त्यांनी मांडला आहे. गणोरकार यांनी सुचविलेल्या प्रस्तुत उरावानुसार आजही सत्यशोधक समाजाची वाटचाल सुरू आहे. सत्यशोधक समाजाचे दुसरे अधिवेशन शुक्रवार पाच एप्रिल एकोणावीसशे बारा सा रोजी नाशिक येथे भरले. या अधिवेशनापूर्वी सत्यशोधक समाजाचे एक अध्यक्ष अय्यावारूंचे मार्च एकोणावीसशे बारामध्ये निधन झाले.
गणोरकरांनी अय्यावारूंच्या संदर्भाने नाशिक येथील अधिवेशनात दुखवट्याचा ठराव मांडला आहे. या अधिवेशनात आर्थिक फंडाला दोन रुपये निधी दिला आहे. गणोरकर यांनी करजगावातील सत्यशोधक समाजात पुस्तकमाला प्रकाशनातही हातभार लावलाय. या ग्रंथमालेच्या वतीने प्रसिद्ध होणाऱ्या मोतू वानखडेंच्या संगीत शेतकऱ्यांची गोफण या एकोणीसशे तीन साली प्रकाशित झालेल्या पुस्तिकेचे ते प्रकाशक आहेत. तसेच करजगावातील आणखी एक सत्यशोधक कृष्णाजी करकाजी चौधरी यांच्या अज्ञानांजन या पुस्तिकेचे ते प्रकाशक आहेत.